नमस्कार, Jk kitchen recipesमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी पातळ रस्सा भाजी वाटण तयार करून आपण मेथीची रस्सा भाजी तयार करणार आहे. तर बघा, तर अगदी पाचच मिनिटात तयार होणारी मेथीची रस्सा भाजी म्हणजे पातळ भाजी आपण बनवणार आहेत. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मेथीची भाजी अशा प्रकारे निवडून घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. चार ते पाच पाण्याने मी स्वच्छ धुतलेली आहेत आणि लगेचच आपण कढई गरम करायला ठेवलेत. कढईमध्ये तेल घातलेत आणि मस्त असं तेल गरम झालं की कडकडीत अशी आपण लसूण आणि जिरेची फोडणी देणार आहेत. तर मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. आता यानंतर आपण कटिंग करून टाकलेला लसूण टाकणार आहेत. तर कटिंग केलेला आहे, तर खाताना हा लसूण खूप छान लागतो भाजीमध्ये, त्यामुळे मी कटिंग करूनच लसूण यामध्ये घातलेला आहे. आणि लसूण जो आहे तो छान असा फ्राय होऊन देणार आहेत. आणि लसूण फ्राय झाला की आपण त्यामध्ये भाजी घालूयात. तर भाजी मी काही चिरून वगैरे घातलेली नाही आहे, तर संपूर्ण अशीच भाजी आपण यामध्ये घालणार आहेत. तर अशी सुद्धा भाजी खूप चवदार लागते, न चिरताच मी ही अशी घातलेली आहेत. तर नक्कीच बघा आणि छानसुद्धा तयार होते ही भाजी. तर याचं वाटणसुद्धा आपल्याला तयार करायचं आहे. तर मेथीची भाजी ही सगळ्यात सोपी भाजी आहे, कुणालाही जमेल अशी ही भाजी आहे. तर भाजी छानशी आपण निवडून घेतली, पण भाजीला ही भाजी जी आहे ती आपण नक्कीच चांगली धुवायची. चार ते पाच पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतली आहेत, निवडून आणि धुवून घ्यायची आहेत. आणि आपण आता ही परतायला टाकलेली आहे. तर ह्या भाजीला जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि खायलासुद्धा मस्त लागते. तर हिचं वाटण जे बनवायचं आहे ते सिंपल आहे. तर हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरची अगोदर आपण मिक्सरमध्ये दळून घेऊयात. तर तुम्ही हिरवी मिरची जी आहे ती तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर मी आता हिरवी मिरची मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेणार आहेत. तर लसूण काही मी दळायला घालणार नाही आहेत, फोडणीसाठी आपण लसूण घातलेला आहेत. आणि आता हिरवी मिरची जी दळलेली आहे ती आपण मिक्सरमध्ये ती भाजीमध्ये टाकून घेणार आहेत आणि भाजीमध्येच आपण ही परतून घेऊयात. तर मस्त अशी भाजी ही तयार होते. तर तुम्ही बघितले सोपी आहे भाजीसुद्धा. तर हिरवी मिरची दळून घातलेली आहेत आणि चवीनुसार आपण मीठ घालूयात. तर भाजीमध्ये सुद्धा आपण मीठ घातलेले आहेत आणि मिठाचं सुद्धा या भाजीला पाणी होणार आहेत आणि यामध्येच ही भाजी शिजून जाणार आहेत. तर सेपरेट आपल्याला भाजीला शिजवण्याची गरज पडत नाही. तर आता ही परतल्यानंतरच मिठाचं जे पाणी आहे ते तयार होणार आहेत आणि भाजी यातच शिजून जाणार आहेत.
आणि मिठाचं पाणी होऊन भाजी शिजेपर्यंत आपण त्याचं वाटण बनवून घेऊयात. तर भाजलेली शेंगदाणे आहेत ती मी घेतली आहेत. अर्धे वाटी भाजलेली शेंगदाणे आहेत. तुम्हाला जितकी भाजी करायची तितकी तुम्ही शेंगदाणे यामध्ये घालू शकता. तर इतकी शेंगदाणे आहेत तर ही शेंगदाणे मी दळून आणणार आहेत आणि त्यामध्ये पाणी टाकून छान असं आपण दळून घेतलेले आहेत. आणि हे वाटण आपण आता यामध्ये घालूयात. तर अगोदर भाजी चेक करायची, भाजी शिजली चेक करण्यासाठी आपण तिला त्याचे जे दांडे असतात ते आपण चेक करून बघायचे आहेत. तर भाजी शिजलेली आहेत आणि आता आपण यामध्ये शेंगदाण्याचं जे वाटण बनवलेलं आहे ते आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि शेंगदाणे जे वापरायचे आहेत ती भाजलेली शेंगदाणे वापरायची आहेत आणि पाणी घालून त्याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहेत. आणि अशा प्रकारे हे वाटण आपण यामध्ये घातलेले आहेत आणि भाजी आपली पूर्णतः शिजलेली आहे, त्यामुळं हे वाटण आपण यामध्ये टाकलेले आहेत. आणि हा आपल्याला हवे तसे आपण या भाजीसाठी रस्सा बनवू शकतो आणि लागेल तसं मी पाणीसुद्धा यामध्ये घालणार आहेत. तर बघितले आहेत ना किती सोपी अशी भाजी आहे ही, झटपट अशी तयारसुद्धा होते आणि पाचच मिनिटात भाजी ही तयार होते. तर आपल्याला आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मिक्सरचं भांडं धुवून मी पाणी यामध्ये घालणार आहे. आपल्याला जितका रस्सा भाजीचा धरायचा आहे तितकं पाणी आपण यामध्ये घालायचं आहे. तर मला जितकी भाजी करायची तितकं मी यामध्ये पाणी घातलं आहे. आणि शेंगदाणे मिरचीचं वाटण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जशी भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचं आणि मिरचीचं प्रमाण करू शकता. आणि आता आपली भाजी आहे ही मस्त अशी उकळलेली आहेत आणि भाजी संपूर्ण अशी तयार झालेली आहेत. तर भाजी परतत असताना शिजून गेलेली आहेत. तर बघा कशी भाजी तयार झालेली आहे, छान अशी भाजी ही तयार झालेली आहेत. आणि बाजरीच्या भाकरीसोबत खायची आहेत, मस्त लागते, मस्त चुरून बाजरीच्या भाकरीसोबत नक्कीच तुम्ही सुद्धा अशी भाजी करून बघा. आणि ही भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच Jk kitchen recipesला सबस्क्राईब करा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितलात याबद्दल धन्यवाद.